महाराष्ट्राने वा तो घाम लागते गावाची धार मोदींच्या बुद्धीला टेलिकॉम्प्युटरचा आधार युवकांच्या डोक्यावर फक्त कमिशन साठी माणूस मारली उंच केल्या धर्म जाती तुमचे मारण्याची आता आम्हाला द्यावी अनुमती मानलं पाहिजे भावा यांनी केले गुजरात मॉडेल दाखवून यांनी लुटली सारी मत महाराष्ट्राच्या जनतेसोबत निर्शवानी वागले मिरची करण्यासाठी रात जाच्या नादा गोरा विकासाच्या नावाखाली साथा भाजपच्या नादा गोरा विकासाच्या नावाखाली सात बारा खोरा गुजरातला नेला तू बोललीस मला मी खोलले तुला जीवनाचा माझा हजारा कुळ यांचीच गाडी आणि यांचीच गडी यांच्याच लफड्यांची बाहेर येते सोडली बायको लावली दाडी लोकांच्या स्वप्नांना न यांनी लावली वय झालं तीस तरी जमत नाही लग्न बेरोजगारी न केलं याला चौकामध्ये मध्ये लग्न अभ्यासाची जागा असता सगळी पोर झाली आता स्क्रोल करण्यात आता तुम्ही पण फसा भाजप लावून जाईल चुना गोट्या खेळत बसा वेळ गेला वाया म्हणून रडा ढसा ढसा आठून खोटी भाषण शांत तुम्ही बसा ढोकळ्यासोबत काफडा तू खाल्लाय काय लोकांच्या मानातून तू चाल काय आपण त्यासाठी जीव द्यायला निघाला होता अशिवराचा इतिहास तू विसरलाय काय अख्ख मो चकूला अकराय बोलू तुला महाराष्ट्रातून उद्योग सगळा गुजरातला नेला तू बोललीस मला मी खोलले तुला अजीवना समाजा हजारा कुळ कुळा अख्या मुळी बोलू तुला महाराष्ट्रातून उद्योग सगळा गुजरातला नेला तू बोललीस मला मी खोलले तुला अजी उना हजारा कुळकुळा तुम्ही बांधणे लावा आम्ही बांधणार नाही तुम्ही खंजीर खूप सातारी थांबणार नाही हा मराठी माणूस तुम्हाला कळणार नाही हा गुजरात च्या कधी झुकणार नाही